सध्या सुस्त झालेल्या प्रशासनावर आणि रखडलेल्या कामकाजावर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे आवाज उठवण्यात आला. यावेळी कामगार नेते व समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस अमोलभाऊ भागवत यांनी उपस्थित केलेले प्रश्न आणि प्रदेश सरचिटणीस सारिकाताई नागरे यांनी पुढाकार घेत प्रशासनाला केलेलं आवाहन. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे प्रमुख पदाधिकारी ॲडव्होकेट युवराज देवरे, अरुणाताई मातंग, कुंदाताई पवार, संजय आप्पा बलकवडे, रेखाताई निकुंभ, सुवर्णाताई उदावंत, कीर्तिताई उदावंत, दिनेशदादा जुटे, राकेश तेलोरे, सुभाषभाऊ ठुबे, रमेश चेवले, दिलीप गायकवाड, विजय गांगुर्डे, प्रकाश जगताप, श्याम डावरे, अविनाश वाघ, पांडुरंग शेठ ओहोळ, राजश्रीताई गायकवाड, अरुणभाऊ चव्हाण, सुनील पाटील, राजभाऊ शिरसाट, बिस्मिल्ला खान, संजय शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितलं, अगोदरपासून आपण याच पद्धतीनं जनजागृती करीत आहोत की सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी आपण उच्च अधिकाऱ्यांपासून तर एक सर्वसाधारण कामगारांपर्यंत सर्वांना सरकारनं नेमलेले असते. हे सर्व जनतेचे नोकर आहेत. त्यांनी जनतेच्या प्राथमिक गरजांपासून तर वेळोवेळी येणाऱ्या अडचणी यावर तात्पुरतं नियोजन न करता दूरदृष्टी ठेवून नियोजन केल्यास गोरगरीब सर्वसाधारण जनतेला वारंवार अनेक प्रचाराच्या अडचणींना सामोरं जावं लागणार नाही. प्रदेश सरचिटणीस तसंच भाजपा नेत्या सारिका नागरे यांनी अक्षरशः नाराजी व्यक्त केली. आमच्यासारख्या प्रतिनिधींकडून मागील चार महिन्यांमध्ये सतत पाठपुरावा करून देखील जर काही गोरगरीब जनतेच्या प्रश्नांची निगडीत मुद्दे काही विक्षिप्त विचित्र समाजकंटकांमुळे तसंच त्यांना समर्थन करणाऱ्या घाणेरड्या राजकारणी प्रवृत्तीमुळे जर थांबत असतील तर याशिवाय धोकादायक बाब समाजासाठी दुसरी नाही असं सांगितलं. त्यानंतर समितीच्या प्रमुख महिला पदाधिकारी अरुणाताई मातंग, कुंदा पवार आणि सुवर्णा उदावंत यांनी आपण राहत असलेल्या परिसरामध्ये सुद्धा नागरिकांच्या अनेक समस्या दुर्लक्षित आहेत, त्यावर तात्काळ प्रशासनानं काम करून जनतेला दिलासा द्यावा अशी आशा व्यक्त केली.
नमस्कार. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती प्रदेश सरचिटणीस सारिकाताई नागरे. मागील चार वर्ष चार महिन्यांपासून कॅन्टोन्मेंट देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड या परिसरात वारंवार निवेदन देऊन विजयनगर हद्दीतील एक रस्ता अक्षरशः दयनीय अवस्था झाली आहे त्या रोडची आणि नागरिकांच्या जीवाला खेळण्याच्या खेळण्यासारखं क्रिया कार्यक्रम प्रशासनाने चालवलेला आहे. आम्ही वारंवार तो रस्ता सुधरवावा यासाठी निवेदन दिले. कॅन्टोन्मेंट ऑफिसने तिथे कार्यवाही केली. रोड बनवण्यासाठी यंत्रणा चालू केल्या तिथे पुन्हा एकदा प्रॉब्लेम क्रिएट केला आहे. तिथे जी व्यक्ती आहे तिने ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, बनवणारा रोड परत थांबवलेला आहे. या रो हा रोड जर आता झाला नाही आणि तिथे जर जीवितहानी झाली तर जबाबदार कोण? अक्षरशः संतापजनक ही घटना वारंवार घडत आहे. या घटनेला कोणीही व्यवस्थित बघत नाहीये किंवा त्यावर योग्य पर्याय काढत नाहीये.
वंदे मातरम. आत्तापर्यंत जवळपास मला वाटतं हे संपूर्ण वर्ष आपलं गेलेलं आहे. आपण मागच्या जानेवारीपासून पाहतोय, जानेवारी, February, March, April Lok Sabha election होते. लोकसभा इलेक्शनच्या गडबडीमध्ये सामाजिक प्रतिनिधी, राजकीय राजकीय प्रतिनिधी, सगळे नेते मंडळी सर्व बिझी. आणि त्याच्यानंतर प्रशासन आचारसंहिता दोन वेळेस लागलेल्या आहेत या सगळ्या याच्यामध्ये. आणि आचारसंहिता जवळजवळ आपण चाळीस चाळीस दिवस धरल्या, पंचेचाळीस पंचेचाळीस दिवस, तर जवळजवळ शंभर दिवस आपले याच्यामध्ये गेलेले आहेत. म्हणजे आत्तापर्यंतच्या तीनशे दिवसातले शंभर दिवस कुठलीही प्रशासकीय कारवाई होणार नाही ह्या मुद्द्यामध्ये आपले गेलेले आहेत. आणि या सर्व कारणांमुळे, जे काय नैतिक कारण आहेत ते तसे काय अनैतिक नाही आहेत, पण या सगळ्या कारणांमुळे आतापर्यंत मागच्या अनेक ठिकाणी आम्ही सांगितलं होतं की ठाम निर्णय घ्यायला शिका. कुणी असो, जनता असो, सामाजिक प्रतिनिधी असो, आणि घेतलेल्या निर्णयावर प्रत्येकाने ठाम राहिलं पाहिजे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.